तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 1 July आणि राज्यामध्ये जे आपला आज सकाळपासूनच काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यामध्ये चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान, तर आपण याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्या आपलं जे पावसाला जे काही भागामध्ये सुरुवात देखील झालेली आहे, जसे की छत्रपती संभाजीनगर, अंबड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर, तसेच मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, जितूर, पुष्यम, करंजा, तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये जे आपला जे आहे पावसाला देखील सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे किंवा पुढील काही तासामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचा जर पाहायचं म्हणला अंदाज, तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळी 5 वाजेपर्यंतचा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस भाग बदलत या ठिकाणी राहील. तसेच बीड जिल्ह्याचा अंदाज पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्ये म्हणजे दुपारी 3च्या दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. दुपारी 3 वाजल्यापासून ते जवळजवळ सायंकाळी 6 वाजेपर्यंत जे आहे बीड जिल्ह्यामध्ये जे आहे जवळजवळ 7 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये बीड जिल्ह्यातील भागामध्ये पाऊस पडेल. त्यामध्ये अंबाजोगाई, माजलगाव, केज, परळी, पेठ आणि जामखेड, करमाळा या भागामध्ये पाऊस राहील. तसेच आता लातूर जिल्ह्याचा अंदाज पाहायचा म्हणलं तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. तर दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहणार आहे. लातूर जिल्ह्यामधील आसपासचा जो परिसर आहे उदगीर, अहमदपूर, पेठ, तसेच जे आहे औसा, धाराशिव, तुळजापूर, निलंगा आणि बर्दापूर, कळंब, बार्शी, परांडा या भागामध्ये तसेच उदगीर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आपला दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपला राहील, म्हणजे रात्रीपर्यंत आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसेच आता जे परभणी जिल्ह्याचा अंदाज पाहायचा म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, जे आहे परभणी जिल्ह्यामध्ये आता सध्या पावसाला सुरुवात देखील झालेली आहे आणि हा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये रात्रीपर्यंत पाहायला मिळणार आहे. म्हणजे दुपार आता सध्या पावसाला सुरुवात होईल, म्हणजे रात्रीपर्यंतचा पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि हिंगोली भागामध्ये सुद्धा जे आपला आता पुढील काही तासामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि काही भागामध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. तसेच उमरखेड आणि पुष्यप, वाशिम आणि या भागामध्ये पावसाला देखील आपल्याला जे आहे सध्या पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा पाऊस आपल्याला जे आहे कोकणपट्टीमधील जे आहे अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्याचा आसपासचा जो परिसर आहे म्हणजे खामगाव, तसेच जे आहे करंजा, परतूर, मिर्जापूर आणि दर्यापूर तसेच अकोट, तेरा, जळगाव, जामोद आणि अमरावती, माजुरी, खामगाव या भागामध्ये जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगलाच जो आहे पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. आता सध्या त्या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. हा पाऊस जवळजवळ रात्रीपर्यंत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील जे आहे संपूर्ण भागामध्ये विदर्भातील जे आहे नागपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वाशिम जिल्हा, भंडारा जिल्हा या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचा अंदाज पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पुढील काही तासामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो सायंकाळ रात्रीपर्यंत, रात्री 8 वाजेपर्यंत राहील आणि त्यानंतर हवामान कोरडे राहील. तर छत्रपती आसपासचा संपूर्ण भाग त्यामध्ये आता खानदेश भागाचा हवामान अंदाज जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, खानदेश भागामधील जळगाव जिल्हा तसेच जे आहे जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, परंतु जो आसपासचा जो भाग आहे चाळीसगाव भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. चाळीसगाव, पाचोरा, जामनेर आणि अजंठा, सिल्लोड, मोहरा, कन्नड या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल आणि हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो जवळजवळ सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर आता नंदुरबार जिल्ह्याचा अंदाज पाहायचं म्हणलं तर नंदुरबारमध्ये सुद्धा आपला जे आहे सध्या वातावरण आज सध्या त्याचे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे सध्या. आणि त्यानंतर जे आहे दुपारी जवळजवळ नंदुरबार भागामध्ये फक्त रात्रीच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. पाऊस फार काही मोठा पाऊस राहणार नाही. धुळे भागामध्ये सुद्धा जे आहे हवामान आपला ढगाळ वातावरण राहील. मालेगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे रात्रीच्या दरम्यान थोडंफार रिमझिम पाऊस पाहायला मिळेल मडमार भागामध्ये. आणि नाशिक जिल्ह्याचा अंदाज पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जे आपला आज रात्री आज पुढील काही तासामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस जे आपला रात्रीपर्यंत चांगलाच हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसेच जे आता शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीचा अंदाज किंवा मुंबईचा अंदाज पाहायचं म्हणलं तर मुंबई जिल्ह्यामध्ये जे आपला आज सध्या आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस सध्या पाहायला मिळत आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये जे आहे 2 ते 3 दिवसापासून चांगलाच रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आजसुद्धा तसाच पाऊस राहणार आहे. कोकण मुंबईचा आसपासचा जो परिसर आहे कल्याण डोंबिवली, खोपली तसेच जे आहे पेण, अलिबाग, लवासा या भागामध्ये तसाच पाऊस आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील. आता पुणे जिल्ह्याचा अंदाज पाहायचं म्हणलं तर पुणे जिल्हा म्हणजे नेमकी मध्ये आलेला आहे. नेमकी मध्य महाराष्ट्रामध्ये नेमकी काय झालं आहे, मुंबईकडे हलका ते रिमझिम पाऊस चालू आहे आणि पुणे भागामध्ये सुद्धा आपला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला पुण्याचा काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. त्यामध्ये जो चाकणचा काही भाग आहे तसेच लावासा, कालवण आणि वाघोली या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. परंतु जो दौंड आणि श्रीगोंदा, शिरूर हा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचा जोर म्हणजे शक्यतो ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर त्या भागामध्ये पाहायला मिळणार नाही. हा पाऊस अर्धा निम्म्या मुंबईचा जो साईडचा भाग आहे पुणे जिल्ह्याचा त्या भागामध्ये पाऊस राहील आणि नगर साईडचा जो भाग आहे अहिल्यानगर साईडचा त्या भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आहे पुढील काही तासामध्ये हलका ते रिमझिम पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सायंकाळपर्यंत राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर जिल्ह्याचं पाहूया, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील भाग. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो आता सध्या सोलापूर भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु पुढील काही तासामध्ये म्हणजे 4 वाजल्यापासून सोलापूर भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस जवळजवळ रात्रीपर्यंत 9 वाजेपर्यंत राहील. हलका ते रिमझिम पाऊस चांगलाच पडेल आणि पंढरपूर भागामध्ये जे आहे पावसाचा जोर कमी राहील आणि सोलापूर भागामध्ये अक्कलकोट भागामध्ये अचलपूर, आचलगाव आणि मोहोळ या भागामध्ये पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. तर आता कोकणपट्टीचं पश्चिम महाराष्ट्रातील जो सांगली भाग, कोल्हापूर भाग, निपाणी भाग या भागामध्ये सुद्धा जे आहे हलका तरी मग पावसाचा जोर कमी राहील, रिमझिम पाऊस राहील. परंतु कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी जिल्हा जे आहे राजापूर, सावंतवाडी आणि चाकण आणि गोरेगाव या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील काही तासामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण संपूर्ण हवामान या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. कोणत्या भागामध्ये किती वाजता पाऊस पडणार आहे, केव्हा पाऊस पडणार आहे आणि किती वाजेपर्यंत पाऊस राहील याचा संपूर्ण हवामान आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज आणि उद्याच्या दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या 2 दिवसामध्ये 1 July आणि 2 जुलैच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. शक्यतो जे आहे विदर्भातील आणि मराठवाड्यातील भागामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस या आज आणि उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.